अमरावतीच्या महात्मा फुले सभागृहात चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या हस्ते येथे पूजन करण्यात आलं महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्यांनी हार अर्पण केलं भगवान बुद्ध यांच्या मूर्तीपुढे मेणबत्ती लावली नमन केलं ला। येथे जय सुद्धा करण्यात आला <laughs> आणि काम जर लोकांना पाच वर्षामध्ये बघतो रवि भाऊ बघांचं काम आहे अरे बियार काढून रविभाऊ बनांनी लावलं आणि त्याच्यासाठी आमचं कशन दाखवायचं आणि अजून जाती दहा नावाची तारीख आहे नक्की की आमच्या पाठव दाखवत एवढंच काही आम्ही संजय गांधी नगरच्या दादरच्या aí, tá aí महात्मा गांधीबा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुढे सगळ्या थोडं साईडलं मी स्वतःगत भगवान गौतम बुद्धांचा We did